नमस्कार मंडळी, मी Aditya Patil तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. आणि आज डोलीवर आलोय. डोलीचा आजचा दुसरा दिवस. तर बघूया आज डोलीमध्ये किती मच्छी भेटते ते. तर मंडळी, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच नवीन fishing ची व्हिडिओ पाहण्यासाठी. तो पहिला दिवस होता त्याच्यामध्ये बोंबीलच भेटले होते जास्त आणि आजचा दुसरा दिवस आहे. ते बघा मंडळी, जास्त मोठी साईज तर नाही आली, छोटी साईजच आहे येथे आता, कारण आता दोन तीन दिवस भरती आहे तोपर्यंत बोंबील भेटतील, त्यानंतर यायचे बंद होतील. हे बघा मंडळी, बोंबील बघा किती आहेत.
अरे कुठून आली सावलीचं ते कुठं? का?
हे बघा टायगर कोणबी भेटली एक.
हा बोंबील सांगितलं तर बोंबील पाहिजे
आणि बघा मंडळी, चिंबोरी सुद्धा आहे एक, जास्त मोठी साईज नाही आहे. हे बघा छोटीशी आहे.
त्यापेक्षा मोठी होती त्याची ती
हे बघा, कारण डोलीवर जास्त मोठी साईज नाही भेटत आहे.
देऊ का?
तर आता याच्यात हे बघा छोटे छोटे निवट्या आल्यात, त्या घेऊया.
किती करू?
आणि हे बघा लाल कसकट एकदम. आणि बघा काजली बघा, छोटीशी काजली. आणि बघा जे चांगलं होतं ते घेतलं, बाकी दिलं टाकून.
काही काही
आणि आता हे बघा दुसरी जी डोल मांडली होती आपण थोड्या पुढे, ती उचलली. आणि ह्याच्यात पण बोंबीलच दिसत आहेत जास्त. तर ह्याच्यातले पण आता मंडळी साईज आता छोटी छोटी येत चालले. तर आता ह्याच्यामध्ये पण जे मोठे बोंबील असतील ना तेच घेऊ, बाकी सगळे देऊया टाकून, कारण छोटी साईज खूप आहे ह्याच्यात. कारण आता दोन तीन दिवस भेटतील, त्यानंतर भेटणार पण नाही. हे बघा मंडळी, ह्याच्यात पण सगळे बोंबीलच आले. हे बघा ह्याच्यामध्ये जरा थोडीशी साईज चांगली वाटते. हे बघा वाकट्या पण, वाकट्या बघा एकदम ताज्या वाकट्या आहेत.
नाही का उडी मारून
आणि ह्याच्यामध्ये साईज पण जरा बरी वाटते, कारण पहिल्या डोलीमध्ये तर जास्त छोटी साईज होती, आता ह्याच्यामध्ये थोडीशी मोठी साईज यायला लागली.
वाटतं का साकारी खाली
हे बघा त्या त्याच्यातले मोठे मोठे काढू, कारण बोंबील पण खूप आलेत एकदम, नुसती रास पडले बोंबलांची. बघा
बघू त्याला. बरं भाऊ भाऊ
हम्म?
दहा रुपये पहिला कमी कर.
तर मंडळी व्हिडिओ काय जास्त मोठा तर नाही आहे, कारण डोलीवर चालू आहे आजचा दुसरा दिवस, त्यामुळे बोंबीलच भेटल्यात. तर हे बघा, हे लाल कसकट होत ते इतकं भेटलं.
भिंतच आहे ती काही आहे
बाकी आता ह्याच्यामधनं हे बघ, ह्याच्यामधनं हे बघा बाकी सगळ्या निवट्या काढल्या, निवट्या भेटल्या.
मिळणारच नाही. कला
हे बघा मंडळी, आजची आजचा जो दुसरा दिवस होता ना, तर आजच्या दुसऱ्या दिवसात इतके निवट्या, कोणबट आणि एक ही टायगर कोणबी पण भेटली.
काय काय ना
हे बघा दोन भेटल्या टायगर कोणब्या.
टाकूया.